नमस्कार, आज आपण आलेलो आहे kelveburuj हा पाहण्यासाठी, जो येतो केळवे या गावामध्ये. केळवे गावातून आपण ज्यावेळेस केळवे कस्टमवरून दांडा या गावाला जातो तर दांडा गावाला जात असताना आपणाला जो पूल चालू होतो त्याच्या एक्झॅक्ट बरोबर डाव्या साईडला एक कच्चा रोड गेलेला आहे व त्या कच्च्या रोडनी आपण एक दोन मिनटाच्या आत आल्यानंतर स्मशानभूमी आहे व त्याच्यासमोरच असणारा हा kelveburuj पाहायला भेट हे पाहू शकतो आपण. असा हा kelveburuj या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे व केळवे या गावातील हा बुरुज पाहता ही सर्व वास्तू पाहत पुढील दौऱ्यात जात आहे. बाजूस दांडा खाल खाडी पूल आहे. दांडा खाडी पूल चालू होण्याच्या अगोदर एक कच्चा रस्ता डाव्या साईडला आलेला आहे व त्या ठिकाणी एक स्मशानभूमी आहे व स्मशानभूमीपासून आत आल्यानंतर या ठिकाणी आपणाला kelveburuj हा एखादा बुरुज या ठिकाणी पाहायला भेटत आहे. असा या ठिकाणी हा खाडीवर लक्ष ठेवण्यासाठी या ठिकाणी बुरुज बांधण्यात आलेला आहे. तर आपण तो आता पाहायला आलेलो आहे. पाहू शकतोय आपण अशा या ठिकाणी हा बुरुज आहे, एखादा बुरुज आहे हा. पाहू शकतो असा हा बुरुज या ठिकाणी आहे. बरोबर दांडा खाडीच्या त्या ठिकाणी हा बुरुज आहे. पाहू शकतोय आपण. आपण आता या बुरुजावर आलेलो आहे. अशा ठिकाणी हा बुरुज आहे. या ठिकाणी येताना समोरच्या बाजूस पाहिलं तर तो दांडा खाडीचा पूल आहे व तो पूल ज्या ठिकाणी चालू होतो त्याच्या बाजूलाच हा एखादाच असणारा बुरुज आहे. तर येताना व्यवस्थित व काळजीपूर्वक या ठिकाणी यावे. पाहू शकतोय आपण असा हा बुरुज या ठिकाणी आहे. खालील बाजूने पाहिलं तर आपणाला या ठिकाणी असा हा बुरुज पाहायला भेटत आहे. या बुरुजाच्या आपण आता खालील भागात आलेलो आहे. पाहू शकतोय आपण पूर्ण हा बुरुज आपण पाहिलेला आहे. पलीकडच्या बाजू जाता येत नाही. समोर आपला दांडा खाडी पूल आहे. तर चला या बाजूने असा हा आपणाला पाहायला भेटत आहे. चला
नमस्कार, आज आपण आलेलो आहे बुरुज हा पाहण्यासाठी. हा आहे येथे बुरुज, पण सध्या तर तो एकदम अडचणीत आहे आणि एकच बुरुज राहिलेला आहे. तो आता आपण पाहून घेऊया. जो येतो तालुका जिल्हा पालघर येथे हा किल्ला आहे.
चला पाहून घेऊ kelveburuj. या ठिकाणी पाहू शकतो आपण असा हा बुरुज आहे. आता आपण kelveburuj हा किल्ला पाहण्यासाठी जाणार आहे, जो सागरी दुर्ग आहे. पश्चिम रेल्वेवर असलेल्या केळवेचा समुद्रकिनारा हा सर्वांना सुपरिचित आहे. पश्चिम रेल्वेवरील केळवे स्थानकापासून नऊ किलोमीटर व केळवे गावातून आपण एक किलोमीटर अंतरावर असणारा दांडा खाडी हा पूल आहे व दांडा खाडी पूल चालू होण्याच्या अगोदर आपणाला डाव्या साईडला एक फाटा फुटलेला आहे, जो स्मशानभूमीकडे गेलेला आहे. त्याच्यातून आपणाला या किल्ल्यापर्यंत सहज पोहोचतो. किल्ला पाहण्यासाठी हा एकांडा बुरुज असल्यामुळे दहा ते पंधरा मिनिटाची वेळ पुरेशी होती व यासोबत आपण केळवे या गावामधील kelvejanjira हा अतिशय चांगला व भक्कम किल्ला आपण पाहू शकतो. तसेच केळवे कस्टम एक, केळवे कस्टम दोन हेही किल्ले चांगले आहेत. तसेच हा kelveburuj किल्लासुद्धा आपण पाहू शकतो. तसेच केळवेचा जो किल्ला आहे, जो आपल्या केळवेच्या बीचपाशी आहे, तोही आपण पाहू शकतो. त्याच्यानंतर आपण माहीम या गावामध्ये सुद्धा एक सुंदर आणि देखणा किल्ला आहे, तोही पाहू शकतो. तसेच पुढे गेल्यानंतर आपण शिरगाव या गावामध्ये सुद्धा आपणाला एक किल्ला पाहण्यास भेटतो. हा बुरुज म्हणजे एक गोलाकार आकाराचा टेहळणीचा एकांडा शिलेदार आहे. या बुरुजाचे इतिहासातील नाव माहीत नसल्याने व उद्ध्वस्त अवस्थेत असल्यामुळे या केळवे अथवा दांडाखाडीच्या नावाने केळवे दांडा फुटका बुरुज म्हणूनच ओळखला जातो. दांडाखाडीच्या मध्यभागी असणारा हा बुरुज खाडीतील साचत जाणाऱ्या गाळामुळे नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. सद्यस्थितीत आठ ते दहा फूट उंच दिसणाऱ्या या बुरुजाची मूळ उंची वीस ते पंचवीस फूट असावी. या बुरुजाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व आपल्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्याची एक नवप्रेरणा भेटते. तर भेटू पुन्हा आपण अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, आज आपण आलेलो आहे केळवे कस्टम दोन हा किल्ला पाहण्यासाठी. हा किल्ला तालुका जिल्हा पालघर येथे हा किल्ला येतो. माझ्या मागं पाहू शकतो हा आहे तो किल्ला. तर
चला पाहून घेऊ आपण हा किल्ला पूर्ण. या ठिकाणी या केळवे कस्टम दोनची अशी तटबंदी या ठिकाणी आपणाला एवढी पाहायला भेटत आहे. काळाच्या ओघामध्ये या ठिकाणी थोडीच अवशेष आहेत. आपण प्रथम केळवे जंजिराचा किल्ला पाहिला व केळवे कस्टमला एक जो किल्ला आहे तो किल्ला पाहायला येत असताना या ठिकाणी डाव्या बाजूला आपणाला समोरच्या बाजूस पाहू शकतो आपला केळवे कस्टमचा दोन हा किल्ला आहे. परंतु या ठिकाणी लॉक असल्यामुळे आपण पाठीमागच्या बाजूने जाऊन हा किल्ला पाहणार आहे. तर चला पाहू आपण केळवे कस्टम दोनचा किल्ला.
माझ्या मागे पाहू शकतो हा आहे केळवे कस्टम दोन व त्या बाजूनं जो लॉक लावला आहे ते त्याचा दुसरा पार्ट आहे, पण या बाजूनं आपल्याला दिसू शकतो हा किल्ला. पाहू शकतो या बाजूनं, हे पाहू शकतो.
एवढा आपण या ठिकाणावरून हा किल्ला व्यवस्थित असा पाहू शकतो. एवढाच आपणाला या ठिकाणी किल्ला पाहता येतो, जास्त काही किल्ला पाहता येत नाही. केळवे कस्टम दोन या ठिकाणी असणारा हा किल्ला आहे. आतल्या बाजूस आलेलो आहे केळवे कस्टम दोनच्या. हा बघू ना, हो हे पाहू शकतो आपण असं या ठिकाणी मला पाहायला भेटत आहे.
हे मातीने अख्खा भरलं.
हा हे ना कसलं दिसतंय हे. तुम्ही खूप मेंटेन चांगल्या प्रकारे ठेवलेले आहे गार्डन वगैरे, आंबे सगळे. केळवे कस्टम दोन हा किल्ला आतून खूपच चांगल्या प्रकारे मेंटेन केलेला आहे, त्यामुळे आतल्या बाजूस आपण येऊन जरूर पाहावा. आता आपण केळवे कस्टम दोनच्या किल्ल्याची थोडक्यात माहिती घेऊ. हा जो किल्ला आहे हा केळवे गावामध्ये येणारा किल्ला. ज्यावेळेस आपण केळवे गावातून शीतळा देवीच्या मंदिराच्या समोरून बाजार मार्गे ज्यावेळेस दांड्याला जातो आपण दांडा गावामध्ये, त्याच्या अगोदर आपणाला केळवे कस्टमचं ऑफिस आहे व केळवे कस्टमच्या ऑफिसला लागून केळवे कस्टम एक हा किल्ला आहे व त्याच्या पुढे आपणाला लगेच एक रोड गेलेला आहे कोळीवाड्याकडं. कोळीवाड्याकडे जाताना आपणाला लगेचच आपणाला हे हा केळवे कस्टम दोनचा किल्ला लागतो. किंवा बाजाराकडून येत असताना हनुमान मंदिर आहे व हनुमान मंदिराच्या समोरच्या गल्लीतून या किल्ल्यापर्यंत आपणाला पोहोचता येते. या ठिकाणी आपणाला कोटाशेजारीच नव्याने बांधलेले चर्च आहे. या चर्चमध्ये आपल्याला तीर तीनशे वर्ष जुनी लाकडाची मदर मेरीची मूर्ती पाहायला मिळते. चर्चच्या डाव्या बाजूस पोर्तुगीजकालीन वखारीचे अवशेष मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. हा कोट म्हणजे वखारीच्या रक्षणाकरिता व टेहळणीकरिता बांधलेला चौ चौकोनी आकाराचा एखंडा बुरुज आहे. केळवे कस्टम कोटाचे इतिहासातील नाव माहीत नसल्याने व शेजारीच कस्टम ऑफिस असल्यामुळे कस्टम या नावानेच आपण हा किल्ला ओळखला जातो.
यासाठी आपणाला येण्यासाठी पश्चिम रेल्वेच्या सफाळे व केळवे या ठिकाणावरून आपण रेल्वे मार्गाने या ठिकाणी पोहोचू शकतो. केळवे स्थानकातून या ठिकाणी येण्यासाठी आपणाला रिक्षा किंवा आपण पाच ते दहा मिनिटात या ठिकाणी येऊ शकतो. या चर्चमध्ये आपल्याला तीनशे वर्षाची जी लाकडी मदर मेरीची मूर्ती आहे ती पाहायला भेटते. त्याच्यामुळे चर्चच्या डाव्या बाजूस आपणाला मोठ्या प्रमाणात या किल्ल्याचे अवशेष पाहायला भेटतात. त्याच्यामुळे आपण या ठिकाणी आतील बाजूस येऊन किल्ला नक्की पाहावा ही विनंती. धन्यवाद. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व आपल्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्याची एक नवप्रेरणा भेटते. तर भेटू पुन्हा आपण अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. पाहत राहा आपला Jay adventures हा चॅनल. या चॅनलवर आपणाला गडकोट, भुईकोट, गिरिदुर्ग, जलदुर्ग, वनदुर्ग असे खूप ऐतिहासिक किल्ले पाहण्यास भेटतात. तसेच महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, गुजरात, दमण याही ठिकाणचे आपणाला किल्ले पाहायला भेटतात. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. व या ठिकाणी आल्यानंतर आपणाला केळवे कस्टमच्या किल्ल्याची चावी जी आहे ती बाजूलाच एक कुटुंब आहे, त्यांच्याकडे ती चावी भेटून जाते. तर त्यांचे मी नाव तुम्हाला आणि नाव आणि मोबाईल नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देतो. त्याच्यामुळे तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर आपणा हिरमोड होण्याची शक्यता नाही, कारण या किल्ल्याला चारी बाजूनी तटबंदी आहे व दोन्ही दरवाजांना लॉक असल्यामुळे आत येण्यासाठी आपणाला जागा नाही. त्याच्यामुळे आपण या ठिकाणी आल्यानंतर आपण चावी त्यांच्या घरून घेऊन यायची व आपण पूर्ण किल्ला हा पाहायचा. धन्यवाद. त्याच्यामुळे आपणाला या परिसरातील एकूण पाच किल्ले एका दिवसात सहज पाहायला येतील. त्याच्यामध्ये kelvejanjira, Kelve कस्टम एक, केळवे कस्टम दोन, kelveburujkilla व आपला केळवेचा किल्ला, जो आपल्या शीतळादेवी मंदिरापासून जी बीच आहे त्या बीचला लागूनच आपला किल्ला आहे. धन्यवाद. केळवे कस्टम दोन सोबत मी तुम्हाला केळवे कस्टम एक याचाही व्हिडिओ देत आहे. त्याच्यामुळे आपणाला एकाच व्हिडिओमध्ये दोन्ही किल्ल्यांचे दर्शन होईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, आज आपण आलेलो आहे केळवे कस्टम एक किल्ला हा पाहण्यासाठी, जो येतो तालुका जिल्हा पालघर येथे हा किल्ला येतो. माझ्या मागं पाहू शकतो एक जे ऑफिस आहे हे केळवे सर्कल, त्याच्याच बाजूला हा किल्ला आहे.
कशाच केळवे कस्टम एक समोरच्या बाजूस पाहू शकतो. या ठिकाणी केळवे कस्टमचं ऑफिस आहे व त्याच्याच बाजूला हा आपला असा किल्ला आहे, केळवे कस्टम एक. केळवे गावावरून आपण दांडा गावाला जात असताना आपणाला खाडी पुलाच्या अगोदर केळवे कस्टमचा हा किल्ला पाहण्यास भेटतो, जो केळवे कस्टमच्या ऑफिसच्या बाजूला आहे. पाहू शकतो असा हा या ठिकाणी कस्टमच्या ऑफिसच्या बाजूला असणार आपला हा केळवे कस्टमचा किल्ला आहे. या ठिकाणी एवढंच आपणाला पाहायला भेटतं. पाहू शकतो आपण असा हा या ठिकाणी किल्ला आहे. या ठिकाणी अशी वास्तू, एकमेव वास्तू आपणाला या ठिकाणी पाहायला भेटते. जास्त काही पाहायला भेटत नाही आपणाला, फक्त एवढंच अवशेष शिल्लक आहे या ठिकाणी अशी वास्तू.
कसा वाटला कसा वाटला हा व्हिडिओ? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनल Jay adventures ला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल शेजारची जी घंटा आहे तिला दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत बाय बाय.
पण केळव्यातून जो दांड्याला रोड जातो, दांडे खाड खाडी पूल आहे, त्याच्या पूल चालू होण्याच्या अगोदर एक मिनिटाच्या अंतरावर हा आपला केळवे कस्टम एकचा किल्ला आहे. पाहू शकतो असा हा आपला किल्ला केळवे कस्टम एक हा किल्ला पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. पाहू शकतोय आपण.
माझ्या मागं पाहू शकतो हा आहे केळवे कस्टम दोन व त्या बाजूनं जो लॉक लावला आहे तर त्याचा दुसरा पार्ट आहे, पण या बाजूनं आपल्याला दिसू शकतो हा किल्ला पाहू शकतो. या बाजूनं हे पाहू शकतो.
एवढा आपण या ठिकाणावरून हा किल्ला व्यवस्थित असा पाहू शकतो. एवढाच आपणाला या ठिकाणी किल्ला पाहता येतो, जास्त काही किल्ला पाहता येत नाही. केळवे कस्टम दोन या ठिकाणी असणारा हा किल्ला आहे. आता आपण kelvejanjira हा किल्ला पाहिलेला आहे व kelvejanjira किल्ला पाहिल्यानंतर आपण समोर पाहू शकतोय केळवे कस्टम दोन हा किल्ला आहे व आता आपण हा किल्ला पाहणार आहे. केळवे गावामध्ये आल्यानंतर आपण दांडा गावाला जात असताना दांडा खाडी पूल आहे, त्याच्या अगोदर उजव्या बाजूस केळवेचे कस्टम ऑफिस आहे व त्या कस्टम ऑफिसला लागूनच आपला हा केळवे कस्टम एक हा किल्ला आहे. तसेच याच्या पाठीमागच्या बाजूस जवळच केळवे कस्टम दोन हा किल्ला आहे व कोळीवाड्यामध्ये किल्ले जंजिरा हा आहे, केळवेचा जंजिरा किल्ला. तसेच आपण दांडा गावाला जात असताना जिथे पूल चालू होतो त्याच्या डाव्या साईडला आत एक स्मशानभूमी आहे व त्याच्या जवळच आपणाला एक केळवेचा बुरुज किल्ला पाहण्यास भेटतो. तसेच केळवे गावामध्ये आपण समुद्रकिनारी म्हणजे शीतलादेवीच्या मंदिराकडून उजव्या हाताला गेल्यानंतर जी केळवेची समुद्रकिनारा आहे केळवेचा, त्या समुद्रकिनारी आपणाला एक किल्ला पाहण्यास भेटतो, केळवेचा भुईकोट किल्ला, समुद्री दुर्ग आहे. तोही खूप सुंदर आणि सुरेख किल्ला आहे. असे आपणाला एका दिवसामध्ये केळवे या गावामध्ये पाच किल्ले पाहण्यास भेटतात. आज या पाचही किल्ल्यांची आपण सफर करणार आहे. त्याच्यातील पहिला किल्ला आपला जो झालेला आहे तो kelvejanjira व kelvejanjira पाहून आपण आता आलेलो आहे केळवे कस्टम एक या किल्ल्यावर. तर चला थोडक्यात माहिती घेऊ केळवे कस्टम एक किल्ला याच्याबद्दल. हा जो किल्ला आहे हा सागरी दुर्ग किल्ला आहे. याची समुद्रसपाटीपासून उंची काही नाही. पश्चिम रेल्वेवर असलेला केळवेचा समुद्रकिनारा हा सर्वांसाठी प्रसिद्ध आहे. केळवे स्थानकात उतरून आपण सहा आसनी रिक्षा किंवा चालत एक दहा मिनिटात शीतलादेवी मंदिरापासून बाजाराकडून जो पुढं दांडा मार्गाला दांडाखाडी मार्गाला जो रोड गेलेला आहे त्याच्या उजव्या हातास केळवेचा कस्टमचा किल्ला आहे. या कोटाशेजारीच हनुमान मंदिर आहे व केळव्यामधील शंभर वर्ष जुनी मराठी शाळा आहे. हा कोट म्हणजे पंचकोनी आकाराचा टेहळणीचा एकांडा बुरुज आहे. केळवे कस्टम कोटाचे इतिहासातील नाव माहीत नसल्याने हा कोट शेजारील कस्टम ऑफिसच्या कार्यालयाच्या नावानेच व याच्या शेजारीच समांतर असून दुसरा कोट असल्याने केळवे कस्टम एक म्हणून ओळखला जातो. कधीकाळी खाडी किनारी असणारा हा बुरुज भौगोलिक व मानवी हस्तक्षेपामुळे याचे स्थान पूर्णपणे आज जमिनीवर आलेले आहे. म्हणजे या ठिकाणचा जो समुद्रकिनारा आहे तो भरून त्या ठिकाणी जागाच करण्यात आलेली आहे. बुरुज स्वरूपात असणाऱ्या या बांधकामाच्या आजूबाजूस तटबंदी अथवा तत्सम स्वरूपाचे कोणतेही बांधकाम दिसत नाही. म्हणजेच याचा वापर खाडीच्या वाहतुकीवर देखरेख ठेवण्यासाठी व जकात नाका म्हणून उपयोग होत असावा. बुरुजावर चढण्यासाठी शिडीचा वापर करावा लागतो व ही शिडी कोटाशेजारी घरात उपलब्ध आहे. शिडीचा वापर करून बुरुजावर शिरण्यासाठी उत्तर दिशेला एका कमानी आकाराची खिडकी आहे. बुरुजावर चढल्यावर आपणाला चौकोनी आकाराच्या भिंतीरूप कार्यालयाचे अवशेष दर्शन होते. केळवे कस्टम कोटाचे म्हणजेच या बुरुजाचे स्थान दांडा खाडीच्या मुखाशीच आहे. बावीस फूट उंचीच्या या बुरुजाच्या वरील कट्ट्याची उंची पाच फूट आहे. बुरुजावरील कार्यालयाच्या अवशेषाच्या मध्यभागी एक बांधीव चौतारा असून भिंतीवरील नक्षीकाम, दिवे लावण्याची सोय व रंगकाम चांगल्या सुस्थितीत आहे. साधारण सोळाव्या शतकात पोर्तुगीजांनी उभारलेल्या या कोटाचा वापर जकात नाक्याच्या कार्यालयासाठी करण्यात आला असावा. तसेच एकंदरीत या अवशेषावरून आपणाला असे वाटते. इसवी सन सतराशे एकोणचाळीसच्या वसई मोहिमेत माहीम किल्ल्यावरील विजयानंतर दहा जानेवारी सतराशे एकोणचाळीस रोजी केळवे किल्ला व परिसरातील इतर किल्ले हे मराठ्यांच्या ताब्यात आले. किल्ला छोटेखानी असून दहा मिनिटात आपण या किल्ल्याची सफर करू शकतो. किल्ला पाहण्याच्या हेतूने आपण जर येत असाल तर आपला येथे हिरमोड होण्याची शक्यता आहे. पण ज्याला प्राचीन सागरी व्यापारी मार्गावरील पोर्तुगीजांनी टेहाळणी चौकी व व तिचे भौगोलिक महत्त्व पाहायचे असेल तर या ठिकाणाला अवश्य भेट द्यावी ही एक विनंती. आपणाला या ठिकाणी म्हणजे पालघर जिल्ह्यामध्ये एकूण एकोणसाठ गडकोट पाहण्यास भेटतात. त्याच्यातील आपणाला तेरा गडकोट हे गिरिदुर्ग प्रकारात मोडणारे आहेत, ज्याच्यामध्ये बारडगड, आसावागड, काळदुर्ग, आशेरीगड, तांदूळवाडी, शेगवागड, भूपतगड, गंभीरगड, टकमक, कोहज, तसेच बल्लाळगड, भवानगड व आपला जीवदानीचा किल्ला म्हणजे जीवदानगड, जिथे जीवदानी देवीचे मंदिर आहे. असे आपणाला हे गिरिदुर्ग किल्ले पाहण्यास भेटतात. या गिरिदुर्गसोबत आपणाला भुईकोट व समुद्रदुर्ग किल्ला सुद्धा भरपूर प्रमाणात आहेत व जलदुर्ग हे दोन आहेत, ज्याच्यामध्ये अर्नाळा किल्ला हा सर्वांना प्रसिद्ध आहे. त्याच्यानंतर आपला हा kelvejanjira असे दोन जलदुर्ग आहेत व त्याच्यासोबत आपणाला सागरीदुर्ग व भुईकोट कोट असे खूप आहेत. तर आपण त्याचीही थोडक्यात माहिती घेऊ. खामलोली या गावामध्ये आपणाला एक कोट पाहण्यास भेटतो. तसेच कोरेमध्ये दातिवरे, एडवण, खताली, मनोर, kelvefort, kelvejanjira, Kelve Mahim, दांड्याचा किल्ला, हिराडोंगरी, जलसरकोट. आपण आता ज्या ठिकाणी आहे तो केळवे कस्टम एक व याच्या जवळच असणारा केळवे कस्टम दोन, केळवेचा बुरुज किल्ला, कित्तलकोट, आसनगावचा किल्ला. आसनगावचा किल्ला खूप सुंदर आहे, तोही आपण जरूर करावा. धुकटन किल्ला, मासोली किल्ला, सावते कोट, usarnikot, विराथन. विराथन बुद्रुकमधील कोट हा खूप सुंदर आहे, प्रत्येकाने जरूर करावा, कारण याचे अवशेष हे इतर किल्ल्यांच्या मानाने खूप मोठ्या प्रमाणात आजसुद्धा व्यवस्थित आणि चांगले आहेत. तसेच सरतोडी या ठिकाणी कोट आहे, परंतु त्या ठिकाणी हा किल्ला प्रायव्हेट असल्यामुळे त्या ठिकाणी जाताना आपण एक चौकशी करून किंवा त्यांना परवानगी घेऊन जावे हे एक विनंती. तसेच दहिसर या गावामध्ये कोट आहे, पारगावमध्ये कोट आहे, तोही खाजगी आहे. मताने.